उमरगा येथे हजारो हिंदू मुस्लिम बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या येथील हजरत सय्यद बाशा दर्ग्याच्या उरुसाला रविवार 30 पासून सुरुवात होत आहे. 3 दिवस चालणाऱ्या यात्रा उत्सवामध्ये धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी सायंकाळी 4 वाजता कब्रस्तानमध्ये वृक्ष लागवडीचा कार्यक्रम होईल. त्यानंतर सायंकाळी 7 वाजता संदल शरीफ मिरवणूक निघेल. सोमवारी चिराग आणि उरूस कार्यक्रम होईल. या दिवशी हजारो भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. मंगळवारी सकाळी 7 वाजता जिरायत होईल. सायंकाळी 5 वाजता कुस्तीचा फड रंगणार आहे. भाविकांनी यात्रा महोत्सवात सहभागी होण्याचे आवाहन हजरत सय्यद बाशा उरूस समितीच्या वतीने करण्यात आले आहे. उरूस समितीचे अध्यक्ष जाहेद मुल्ला, उपाध्यक्ष सय्यद मुल्ला, अस्लम शेख, सत्तार मुल्ला, मेहबूब मुल्ला, मोहम्मद साब सास्तुरे, अविनाश काळे, राजू कुंभार, रसूल शेख, मेहबूब उजळंबे, बबलू बलसुरे, मुसा मुल्ला, मशाख फुलारी, जब्बार मुल्ला, बाबू मुल्ला, बाबा बलसुरे, अल्लाउद्दीन उजळंबे, कैलास काळे, रज्जाक शेख, अमन भालके, इब्राहिम मुल्ला, निसार मुल्ला आदींनी उरुसच्या यशस्वीतेसाठी पुढाकार घेतला आहे. Gtv मराठी मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.